पहा बंधूंनो, कार्यक्रमाला उशीर झालेला आहे. सर्वांना आवाज येतोय का माझा?
खरंच त्यांचा आज एवढा अभिमान वाटतो आम्हाला पण, की आम्ही जेव्हा त्यांच्या घरी पहिला वेळ आलेलो, असं छोटंसं त्यांचं घर होतं, तरी पण म्हणजे एकदम व्यवस्थित होतं. आणि आता आम्ही त्यांचं घर बघितलं, आम्हाला एवढं म्हणजे आनंद झाला आणि चांगलं वाटलं की खूप म्हणजे बरं वाटलं त्यांना. अ, अ, आमच्या माता रमाई मंडळातर्फे अ, अरविंद भाऊंना, अक्षताताईंना अ, शुभेच्छा देतो. जय भीम.
ऐका, उशीर झालेला आहे ना? बोला की माना हलवू नका नंदी बैलासारखे. ओके, वाईट वाटलं तरी चालेल. कोणामुळे झाला? आपल्यामुळे, प्रत्येकामुळे. मी वेळेत आलेलो, बरोबर? आम्ही पहिलेच तुम्हाला सांगितलं, कार्यक्रम शाखेचे असताना वेळेत पार पाडा. सर्वांना क्रांतिकारी जय भीम. बघा, बाकीचे जय भीम म्हणत नाही म्हणून त्यांना सांगतो, भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा, भीमाच्या लेकरांना जय भीम आहे माझा, लढवय्या भीम सैनिकांना जय भीम आहे माझा. अरे जे भीम विचाराशी इमानी राखतात प्रणय, अशा जय भीम वाल्यांना जय भीम आहे माझा, अशा जय भीम वाल्यांना जय भीम आहे माझा. पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. संपूर्ण जगाला ज्यांनी सुख शांती मानवता तथा दुःखमुक्तीचा आर्य संदेश देणारे दुःखमुक्त महामानव तथागत भगवान बुद्ध आणि तथागतांनी आपल्या शुद्ध प्रज्ञेतून निर्मिलेला सद्धम्म आणि त्या सद्धम्माचा गेली अडीच हजार वर्षापासून सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा भिक्षू संघ आपल्या असीम आणि त्याग प्रभावामुळे हे एवढे मोठे वैभव आणि सुख प्राप्त झाले. ते युग प्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच परिवर्तनवादी विचारांच्या महापुरुषांना त्रिवार अभिवादन करतो, पंचांग प्रणाम करतो. उपस्थित the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा सर्वच कार्यकर्ते, माता रमाई महिला मंडळ या सर्वांप्रती, या चालीतील सर्व रहिवाशांप्रती मंगलकामना व्यक्त करतो. सर्वांना हिताचा सुखाचा मार्ग मिळो ही सदिच्छा बाळगून मी माझ्या धम्मदेशने सुरुवात करतो. धम्म बांधव शाखेचे सहसचिव अरविंद जाधव आणि अक्षताताई जाधव या जाधव परिवाराने सुंदर अशी वास्तू या ठिकाणी उभारलेली आहे. त्या वास्तूचा आज गृहप्रवेश बौद्ध धम्म संस्कार पद्धतीने संपन्न झालेला आहे. बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना झालेली आहे. बंधूंनो, या ठिकाणी मी आलो, मला ही वास्तू एखाद्या महाप्रजापती राजाच्या स्वागतासारख्या सजवलेल्या मंडपासारखी भासत आहे. एखाद्या व्यक्तीने एखादा फ्लॅट, एखादा बंगलो, एखादा रूम घेतल्याच्या नंतर पूजा अर्चा केली जाते, बरोबर ना? कशासाठी?
बोला की बाबासाहेबांनी मुक्यांना बोलतं केलं, बरं मुके मुकेच राहिले पाहिजे का? बोललं पाहिजे ना. मग तुम्ही यस या नो म्हटलं पाहिजे. कशासाठी? बघा, मग तो हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, पारसी असो, जैन असो, प्रत्येक लोक आपापल्या पद्धतीने पूजा अर्चा करतात. की माझ्या बेंबीमध्ये कस्तुरी आहे, ते हरण संपूर्ण रानोमाळ त्या कस्तुरीचा सुगंध घेत असतं. त्याच पद्धतीने आमच्या लोकांची मनस्थिती झालेली आहे. विचार करा, शांती कुठे आहे? आता खूप बोलावंसं वाटत होतं, परंतु वेळेचे भान ठेवून मी थोडक्यातच बोलणार आहे. आमच्या महिला मंडळांना आम्ही सांगितलं, मी मेसेज केला की सर्वांनी शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावं. नेक्स्ट टाइम असं होता का? ताई पण म्हणाल्या, म्हणून म्हणतो, गोरी चमड़ी होने से घर में उजाला नहीं होता, गोरी चमड़ी होने से घर में उजाला नहीं होता, दूसरों की नकल करने से कोई आला नहीं होता. गोरी चमड़ी होने से घर में उजाला नहीं होता, दूसरों की नकल करने से कोई आला नहीं होता. पंचशीलों के रास्ता चलना पड़ता है बौद्ध बनने के लिए, हाजी नीला कपड़ा पहनकर कोई जय भीम वाला नहीं होता, कभी जय भीम वाला नहीं होता. माझ्या माय मावळ्यानं विचार करा, आम्ही काय स्वीकारलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे. आवडलं तर नक्की टाळ्यांचा प्रतिसाद करा. माझ्या आवाजावर परिणाम झालेला तुम्हाला माहित आहे, पण गाण्याचा प्रयत्न करतो. काही चुका होती क्षमा असावी, पण गाण्या अगोदर पहिली शेर म्हणावी लागते, बरोबर ना? म्हणून म्हणतो, छत्रपती शिवरायांना जिजामातेचा आधार होता. छत्रपती शिवरायांना जिजामातेचा आधार होता. महात्मा ज्योतिबा फुलेंना सावित्री मातेचा आधार होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अडाणी माता रमाईचा आधार होता. आणि आमच्या अरविंद दादांना अक्षता ताईंचा आधार होता, अक्षता ताईंचा आधार होता. म्हणून काय सांगत आहे, लक्ष असू द्या. आमच्या आमचे अरविंद दादा आमच्या ताईंना म्हणतात, एकांत असताना काय म्हणतात, लक्ष असू द्या. हो नाही कुठल्याच श्रेष्ठाच, हो नाही नाही कुठल्याच श्रेष्ठाच, नाही जराही भ्रष्टाच, नाही कुठल्याच श्रेष्ठाच, नाही जराही भ्रष्टाच. किती शोभून दिसत हे घर, किती शोभून दिसत हे घर आपल्या दोघांच्या कष्टात, किती शोभून दिसत हे घर आपल्या दोघांच्या कष्टात. नाही कुठल्याच श्रेष्ठाच, नाही जराही भ्रष्टाच, नाही कुठल्याच श्रेष्ठाच, नाही जराही भ्रष्टाच.
हो किती शोभून दिसतंय घर, किती शोभून दिसतंय घर आपल्या दोघांच्या कष्टाच, किती शोभून दिसतंय घर आपल्या दोघांच्या कष्टाच. बघा अरविंद दादा काय म्हणतात, किती सुंदर बांधलाय ग आपला हवेली निवारा, आपला हवेली निवारा, किती सुंदर बांधलाय ग. बघा माझ्या मायमावळ्यानो, जर तुम्ही वरती जाऊन जर पाहिलं तर खरोखर असं वाटतं की हा हवेली निवारा आहे. म्हणून काय म्हणायचं आहे, किती सुंदर बांधलाय ग आपला हवेली निवारा, किती जुळून जुळतोय ग शांती हवेचा फवारा, शांती हवेचा फवारा, आशीर्वादान मिळत ग. बघा आमचे अरविंद दादा हे तीन वर्षाचे असताना त्यांची आई सोडून गेली. बघा आता वडील पण दहा वर्ष झाले सोडून गेले. माझ्या मायमावळ्यांनो बघा विचार करा की एखाद्या बाळाची आई वडील तीन वर्षाचा असताना जर मृत्युमुखी पडले तर काय अवस्था होत असेल, जणू पंख तुटलेल्या पक्षाप्रमाणे त्या व्यक्तीची अवस्था होत असेल. अशी अवस्था आमच्या दादांची झाली असेल. पण त्या दादांना साथ दिली असेल तर आमच्या मानिका मिलिंद सावंत या त्यांच्या बहिणीनं दिली, पुन्हा कामिनी काशीनाथ मोरेंनी दिली, भाऊ संजय काशीराम जाधव यांचा त्यांचा मायेचा प्रेमाचा हात होता. आणि म्हणून काय सांगत आहे, किती सुंदर किती सुंदर दिसतंय ग आपला हवेली निवारा, किती जुळून जुळतोय ग शांती हवेचा फवारा, आशीर्वादान मिळत ग, आशीर्वादान मिळत ग मत साऱ्या वरिष्ठांच, आशीर्वादान मिळत ग मत साऱ्या वरिष्ठांच. पण किती शोभून दिसतंय घर, किती शोभून दिसतंय घर आपल्या दोघांच्या कष्टाच, किती शोभून दिसतंय घर आपल्या दोघांच्या कष्टाच. बघा माझ्या मायमावळ्यांनो, माझे भाऊजी सुरेश या पवार साहेब काय लिहितात या शेवटी गीतामध्ये, दादा अरविंद तुमचं नाव. देगावकर भावकीने जरा लक्ष द्या या गीताकडे, अरविंद दादाने लक्ष द्या. दादा अरविंद तुमचं नाव तुमच्या वजन नावात, तुमच्या वजन नावात. बघा आमच्या शाखेमध्ये एवढे अरविंद जाधव असताना.